akola शहरात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटत आहे. नाना पटोले विरोधात भाजपच्या वतीनं आंदोलन करत त्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. अकोल्यात काँग्रेस नेते नाना पटोले यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. भाजपच्या वतीनं हे आंदोलन करून प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. नाना पटोले यांनी अकोल्यात विद्यमान भाजप खासदारांबाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. भाजप खासदार सध्या व्हेंटिलेटरवर, हे लोक त्यांचं व्हेंटिलेटर कधी काढणार हे सांगता येत नाही. दरम्यान आता पटोलेंच्या या वक्तव्यावरून राज्यात एक नवा वाद पेटला आहे. अकोल्यात भाजप चांगलीच आक्रमक झाली आहे. नाना पटोले यांनी अकोलेकरांची माफी मागावी अशा शब्दात भाजपनं घोषणा दिली आहे. वडिलांच्या वयाच्या व्यक्तीवर अशा प्रकारचं विधान हे अत्यंत दुर्दैवी बाब असल्याची प्रतिक्रिया भाजपनं दिली आहे. यावेळी दुर्गा चौकात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. भाजपच्या युवा आघाडीचे पदाधिकारी पवन महल्ले यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं.
अकोल्याचे लाडके खासदार संजूभाऊ धोत्रे यांच्याबद्दल आक्षेपार्ह जे विधान नाना पटोले यांनी केलं त्याचा युवा मोर्चातर्फे जाहीर निषेध केला जाते. यानंतर अकोल्यामध्ये जिथपर्यंत नाना पटोले माफी मागत नाही त्यांना पायी ठेवू देणार नाही असं युवा मोर्चातर्फे ग्वाही देतो आणि यांच्या जे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे त्यांनाही आव्हान देतो की त्यांनी नाना पटोलेंना जिथपर्यंत माफी मागणार नाही त्यांना फिरू देणार नाही. हा खुला चॅलेंज आहे युवा मोर्चाचा.